खाद्य संस्कृतीमुळं महाराष्ट्राची राज्यात आणि देशभरात ओळख वाढत असून ती माणसांना आणि परिवारांना जोडणारी संस्कृती बनली आहे. भारतीय खाद्यपदार्थ जगभरात मिळतात, त्याचबरोबर जगभरातील पदार्थ आपल्याकडे मिळतात. अशाच प्रकारे सर्व समाजाला एकत्र आणणारा अन्न उत्सव हा अभिनंदनीय उपक्रम असल्याचे उद्गार खासदार धैर्यशील माने यांनी काढले. इचलकरंजी इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. इचलकरंजीतील रोटरी क्लब सेंट्रलच्या वतीनं अन्न उत्सव उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या ठिकाणी शाकाहारी आणि मांसाहारी पदार्थांचे विविध 80 स्टॉल मांडण्यात आले आहेत. यामध्ये महाराष्ट्रासह विविध राज्यातील नामांकित खाद्यपदार्थांच्या स्टॉलचा समावेश आहे. रोटरी क्लब सेंट्रलचे अध्यक्ष सतीश पाटील आणि प्रकल्प प्रमुख ॲडव्होकेट शिवकुमार धड्ड यांनी या उपक्रमाची माहिती दिली. या उपक्रमाचं उद्घाटन खासदार धैर्यशील माने यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत झालं. या उपक्रमाला मिळणारा प्रतिसाद पाहता पुढील काही वर्षात हा उपक्रम निश्चितच आणखी मोठा होईल, अशा शुभेच्छा चितळे डेअरीचे गिरीश चितळे आणि दावत राईसचे सुभाष छाबडा यांनी दिल्या. तर पाककला आणि खाद्यसंस्कृती ही महाराष्ट्राची ओळख बनली आहे. त्याला प्रोत्साहन देणारा आणि सर्व समाजाला एकत्र आणणारा हा अन्न उत्सव अभिनंदनीय उपक्रम असल्याचं खासदार माने यांनी सांगितलं. यावेळी प्रकाश सातपुते, नागेश दिवटे, शीतल भरते, संजय होगाडे उपस्थित होते. स्टेशन रोडवरील केएटीपी मैदानावर 27 जानेवारीपर्यंत चालणाऱ्या या उपक्रमाला अधिकाधिक नागरिकांनी भेट देऊन खाद्यपदार्थांचा आस्वाद घेण्याचं आवाहन संयोजकांनी केलंय.